मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण बनवणार आहोत ओरिओचे मोदक. सुरुवात करूया. चला तर मग आता मी हे आधीच कट करून घेतलेले आहे आणि बघा याच्यातून बिस्किट काढते, ह्याच्यामध्ये बिस्किट ठेवते आणि ह्याच्यातली ही जी क्रीम आहे ना, ही क्रीम आपण आता बाजूला काढून घेऊया. हे बघा आता ही क्रीम आपण याच्यातून वेगळी करूया. याच्यात ह्याच वाटीमध्ये मी ही क्रीम काढून घेते सगळी. खूप सोपी आहे, पटकन ही क्रीम अशी या वाटीमध्ये निघून जाते. तर हे बघा एवढी अशी ही क्रीम निघालेली आहे आणि हे बिस्किट आता आपण याच्यामध्ये बारीक करून घेऊ, कारण माझ्याकडे लाईट नाही, लाईट गेली आहे आमची. मग बारीक करून घेते, थोडंसं हळूहळू करायचं. तर आता आपण हे असं बारीक करून घेऊ एकदम. आता मिक्सर असता तर मिक्सरमध्ये एका गरक्यातच बारीक झालं असतं, पण मिक्सर नसल्यामुळे मला याच्यातच बारीक करावं लागेल. आता बारीक झालेले आहे, तर याला आपल्याला अजून थोडं बारीक करायचं आहे. ही एकदम मस्त अशी बारीक केलेली पावडर, एकदम बारीक मिक्सरमध्ये करतो ना आपण, एकदम तशीच बारीक झालेली आहे. हे बघा इतकी बारीक करायची आहे. आणि हे मोदक आपले पटकन पण होतात, म्हणजे पाच मिनिटातच होऊ शकतात. किती काम असलं तरी वेळ काढून हे ओरिओचे मोदक आपण बनवू शकतो. एवढी बारीक पावडर झालेली आहे आपली, ती आता याच्यात काढून घेते. आणि याच्यामध्ये आता ते थोडंसं दूध टाकून आपण हे मळणार आहे. बघा ह्या कपामध्ये दूध घेतलेलं आहे आणि आता हे ह्या चमच्याने टाकणार आहे, थोडं थोडं टाकायचं आहे. पूर्ण आपल्याला दूध ओतायचं नाही, जसं जसं लागेल तसं तसं टाकायचं आहे. मी आता तिथं तीन चमचे टाकलेले आहे आणि ह्या चमच्यानीच आता मी थोडंसं मळून घेते, नंतर मग मी हाताने करते. मी पहिले तीन चमचे दूध टाकले, पण मग ते बघा असंच झालं. तर अजून आपण टाकूया त्याच्यामध्ये दोन चमचे ॲड करू, अजून अजून तीन चमचे ॲड केलेले मी दूध. बघूया आता होतं आहे की नाही. वाटे बघा हे असं झालेलं आहे. तर मी आधी तीन चमचे टाकले होते आणि नंतर परत तीन चमचे दूध टाकले, म्हणजे आपले सहा चमचे दूध झालेले टाकून. आणि सहा चमच्यामध्ये हे बघा हे असा आपला गोळा तयार झालेला आहे. तो हाताने चांगला मळून घ्यायचा आहे असा व्यवस्थित. आणि मी इथे ओरिओचे बिस्किट पुडे पण पाच घेतले होते. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असले तर तुम्ही दहा घेऊ शकता. इथे बघा आपला हा असा गोळा तयार झालेला आहे. छान मळून घ्यायचं हे असं. आणि आपला हा असा बघा असा हा गोळा आपला तयार झालेला आहे. हे बघा असा, ठीक आहे. इथं खोबऱ्याची खव ही थोडी तयार झालेली आहे आणि क्रीम पण आपल्याकडे एवढीच आहे म्हणून खव त्या मापाने थोडीशीच केलेली. आता ती आपण याच्यामध्ये टाकून घेणार. मी आता टाकते याच्यामध्ये आणि चमच्याने आपण ती एकत्र करून घेऊ.
हे बघा, मी आता हे असं कालवून घेते. तसं हे हाताने कालवायला पाहिजे, पण मी आता हाताने नाही कालवत, चमच्यानेच कालवून घेते. काजू बदामसुद्धा टाकू शकताय तुम्ही. माझ्या एकदम व्यवस्थित आपलं कालवून झालेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर याच्यात काजू. तर बघा, हा बघा साचा आणलेला आहे मी मोदक बनवण्यासाठी, बिस्किट पुडे आणि हा साचा मी संगतीच आणलेला आहे. आता याच्यात करून बघूया आपण ट्रायल. तर हा बघा, आता ह्या साच्यामध्ये आपण ही भरून घेणार आहे. ही पिन काढून घेते मी आणि याला तेल लावायचे. तुमच्याकडे साजूक तूप असेल तर तुम्ही साजूक तूप पण लावू शकता. आमच्या घरात साजूक तूप काही कोणाला आवडत नाही, तर मग मी तेलच घेतलेलं आहे. हे असं भरून घ्यायचे दोन्ही साईडला, थोडंसं कमी भरायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला ते सारण भरता येईल आपण बनवलेलं क्रीमचं सारण.
क्रीमचे सारण.
दुसऱ्या साईडला पण आपण हे तसंच टाकून घेऊया. हे बघा, आता हे असं भरून घेऊया. थोडंसं जास्तच झाले ते, थोडं कमी करते आता. आणि हे बघा, आता हे दोन्ही साईडला आपण असं भरलं ना,
बंद कर, बंद कर. कधी
त्यामध्ये थोडासा असा खोलगट भाग करून ही जी क्रीम आहे ना आपण बनवलेली, ही बघा, ही ही क्रीम आपण आता याच्यामध्ये अशी टाकणार आहोत. हे बघा, अशी थोडी इकडून पण टाकायची आणि थोडी या साईडने पण टाकायची, अशी व्यवस्थित अशी ती चिटकवून त्याला. मग आपण आता हे बघा, आता हे पॅक करणार आहोत असं. हे बघा, आता हे पॅक केलं तर हे जे बाजूचं आहे ना हे आपण असं दाबून देऊया, किंवा मग हे जास्तीचं आहे ना ते काढून टाकू आणि हे थोडंसं अजून वरतून लावून देऊ. हे बघा, आता हा आपला मोदक तयार झालेला आहे. तर मी ते खोलून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, आता हे असं मी दाबून दिलेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण खोलून बघूया आपला मोदक कसा झालेला आहे आणि मग बाकीचे उरलेले ते पण करून घेऊ. वाव, छान झालं आहे ना? हा बघा, किती छान झालेला आहे. आता तो मी इथेच ठेवते आणि आपण बाकीचे पण करून घेऊ. दुसरा बनवलेला आहे तो पण इतका छान झाला आहे.
पाहूनच खाऊशी वाटतं.
बघा, आता प्रत्येक मोदक करताना ना याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि मी इथं हे छोटे छोटे गोळे तोडून ठेवले. प्रत्येक वेळेस तोडीत बसण्यापेक्षा मी छोटे छोटे गोळे करून ठेवले. आणि आता आपण याच्यामध्ये टाकून देऊया. असं टाका, थोडं मध्ये खोलगट ठेवायचं हे, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये ती क्रीम भरता येईल म्हणून. म्हणजे खोलगट ठेवलं तर कसे छान होत्या मोदक.
असं दाबून घ्यायचं आणि हे थोडं असं खोलगट ठेवायचं. अशा प्रकारे जर मोदक केले ना तर तुमचे पण मोदक खूप छान होतील, जसे आता माझे झाले
तसे.
तसे. तर मी ही क्रीम एकच बाजूने भरून घेतली, इकडून नाही भरली. तर हे बघा, मी आता ही क्रीम याच्यात भरलेली आहे अशी आणि आता परत टाकते. आणि खालच्या साईडने टाकायची काही गरज नाही, कारण खालच्या साईडने आपले व्यवस्थित झालेले आहे. फक्त हा साचा चांगला व्यवस्थित दाबून घ्यायचा, म्हणजे मोदक आपला एकदम होतानीच व्यवस्थित होतो. आणि जर तुम्ही हा साचा नाही नीट व्यवस्थित दाबला ना तर मग मोदक तुटण्याची शक्यता असते. तर हे बघा, असं मी खोलला आहे आता हा माझा तुटला का काय,
व्हिडिओ चालू आहे.
जमला नाही दादा, जमला नाही. हे बघा, हे बघा आता इतके मोदक झालेले. आता मी हे सगळे बाकीचे बनवून घेते पटापट. हा शेवटचा राहिलेला मोदक आहे तो मी आता बनवून घेते. आणि मी पाच बिस्किट पुडे आणले होते, तर पाच बिस्किट पुड्यांच्या पाच बिस्किट पुड्यांमध्ये आपले दहा किंवा अकरा मोदक सहज होतात. तर माझे इथं अकरा मोदक झालेले. तुम्ही छोटे जर केले अजून तर ते थोडेसे वाढतील, पण मी मा माझे थोडे मोठे आहे ना, तर त्याच्यामुळे ते अकराच झालेले. तर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता हा मी टाकते दोन्ही बाजूनी, इकडून पण ह्या बाजूने पण टाकलेली आणि ह्या बाजूने पण टाकलेली. आता आपण आपला पॅक करू आणि हे जे राहिलेले आहे ना ते आपण काढून घेऊया आणि हे पॅक करू. तर बघा आता हे अशा प्रकारे आपले मोदक तयार झालेले. हे बघा ओरिओचे मोदक आपले झालेले. हे बघा, तर ओरिओचे आपले इतके असे मोदक झालेले आहे. तर अशा प्रकारे मी केले हे ओरिओचे मोदक. झटपट पाच मिनिटात होणारे, कितीही काम असलं तरी वेळेत वेळ काढून पटकन होणारे असे हे ओरिओचे मोदक. आता ह्या मोदकांवर हे काजू बदामाचे तुकडे आपल्याला लावायचे राहिले, पण हे काजू बदामाचे तुकडे हे एवढे खास चांगले नाही दिसणार, त्याच्यामुळे हे राहिले जे बारीक जो राहिलेला चूर आहे ना तो मी असं वरतून असं याच्यावरती टाकून देते. मग बघा हे असे आपले मोदक छान दिसतील.
घे वरती. आणि झटपट पाच मिनिटात होणारे, कितीही काम असलं तरीही वेळेत वेळ काढून पटकन होणारे हे असे ओरिओचे मोदक.